गाडी कवाची इथं उभी करून ठेवली, या पुरीचं आवरलंय का नाही काय माहिती. माऊली गाडी पुस राहिला का?
हा.
पुस पुस लवकर. निकिताचं आवरलंय का नाही अजून?
आवडले.
गंगाचं
गंगाचं बी आवडले.
पुस लवकर ती गाडी. इकडून पाय, अजून माती तशीच इकडे पुस. हा, त्यांना घेऊन आलो मी. गंगा अय, आवरलंय ना तुमचं?
हा आवरलंय, चल ग.
आवरलं आवरलं, चला.
चला पटकन चाल ग,
चला चला.
आजीला भेटायला जायचंय.
हा हा, परत आज
अरे बापरे, माझा माऊली गाडी पुसतो.
दे ठेवून चालते फडक.
ते ठेवून द्या पटकन, चला बस.
चल वर करा, ठेवा. बस ग, मध्ये बसा सानू, मध्ये बस.
सोडा मी लावते.
हा चल, हळूच हळूच. हा हात चमटल. चल पुढं बस माऊली.
माव पुढे, तू बस, पुढे बस.
बसला का?
हो ते बसतोय.
हा चल माऊली लवकर. हा, ओ मामा थांबा थांबा, आजीला डबा घ्यायचा आहे ना.
काय झालं? डबा
हा
पैसे आहे ना.
जाऊ दे मर्दे, चल आता.
अहो असं काय, काहीतरी खा लाग ना तिथं. काय आपण काय नुसतं हेच चाललोय का? काही घ्यावं लागेल ना फ्रूट वगैरे काही.
अगं माय पैसे आहे, जाऊ दे, काही काळजी करू नका.
बर चला मग, चला.
ले हा चल.
फळं बिळं घेता येतात रस्त्यात, चला.
माऊली काय घ्यायचंय तुला गावामध्ये?
पाणीपुरी खायची.
बरं बरं चालेल, पाणीपुरी खाऊ.
मला कचोरी खायची.
कचोरी?
हा
बरं चालेल. ही बाई कोण आहे बा हात देऊ राहिली? घेऊ का तिला?
नका घेऊ, आजीकडे जायचंय पटक्यान.
नको का? अरे पण ती थांबली, तिनं हात दिला आपल्याला.
मग हात दिला मग काय काय कोणाला घ्यायचं का उचलून?
नाही नाही, फॅमिलीसाठी गाडी घेतली, लोकांसाठी नाही घेतली गाडी.
अरे पण ती एकटीच आहे, उभी आहे ती. त्या बाय ती यायचंय तिला वाटतं गावामध्ये. घेऊ का?
मी नाही नाही नाही, नका नका नका.
अगं जाऊ दे. हे बस बाई बस, आम्ही गावात चाललोय बर का. बस बसू दे बसू दे, सरक तिकडं.
मम्मी माझ्याकडून बसली.
हा
कशाला लोकायला घेता मामा?
अगं जाऊ दे, तिला कुठं जायचं असेल. नवी साडी बिडी घातली बाई, कुठली काय कळा ना मला.
हा बाई तर जरा नवरी सारखीच दिसायली जरा.
हा ना, कुठं जायचंय बाई?
हा
कुठे जायचंय हो? काहीच बोलत नाही ती.
ओ ताई कुठं जायचंय? हा
समोर बोट करायली.
गावात जायचं असेल तिला बहुतेक,
गावात जायचंय का?
हा हा
मुखी असेल बहुतेक ती. बोट करती बोट.
हा बर चला जाऊ द्या, चला.
चल जाऊ दे, काय नाही, आपण जाऊ गावामध्ये, देव तिला सोडून. आपल्याला काय गावातच जायचंय.
हा
गरमटले हो राहिले रे पण निकिता, गाडीचं एक तर एसी बंद झालाय माहिती का?
हा गरम व्हायला लागलं नाही तर काय.
ही गाडीला काय झालं का ना?
आता काय झालं?
अरे गाडी अचानक बंद पडली. थांब मला आहे ना बोनेट खोलून पाहायला लागेल काय झालं काय नाही. बापरे, मशीन तर लईच तापेले. गाडी तर इथून तिथं आणली फक्त आणि लगेच तापली. पाणी टाकायला लागेल बहुतेक आता. पाणी गाडीत पाणी नाही, या टिपाडात पाणी आहे का नाही काय ना. पण आता घ्यायचं कशाने पाणी? गंगा बाहेर ये ग.
हा आले.
हे गाडीमध्ये थोडं पाणी टाकायला लागल.
तर पैसे
गाडीत बाटली आहे का नाही तर एखादी?
बाटली नाही.
नाही का?
नाही
नाही बाटल्या घेत.
बाहेर ये बरं.
येऊ का नको मी बाहेर?
ये पटकन बाहेर.
या मध्येच गाडीला काही ना काही होतं.
हा ना.
आम्हा बॉटल सापडली बघा.
त्या टिपाडामधून पाणी भर भर पटक्यान. एक तर उशीर झालाय.
बाद झाली.
हा बस. बस कर मग. बस बरं तू आता गाडीमध्ये.
हा बस. ती बॉटल काय करू?
दे टाकून गाडी.
फेकून दिली.
चला निघायचं का?
हा चला पटकन चला, लय टाइमपास.
हा ना, त्या बायला कुठं जायचंय काही बोला नाही ती बी. माऊली कटाळा नाही ना?
नाही नाही, आजीकडे जायचंय ना, कस काय कटाळाल तो.
लय गरम होत मामा, लय गरम होते बाई.
आ हा थांब थांब, काचाय खाली करतो मी.
हा
गाडी चालू होती का पाहतो आधी. झाली बाबा एकदाची गाडी चालू. निघायचं का?
हा हा चला पटकन चला चला चला.
चला. हा.